माता तू धन्यवाद हा एका जाती पाती धर्माचा मोर्चा नाही आहे पण तरी सुद्धा मी वारंवार हिंदू मेंढपाळ हिंदू शेतकरी म्हणतोय कारण काही लोक धर्माच्या नावानं पाठवून हक्काची लढाई मागे पाडते आणि जे धर्माच्या नावानं पाठून हक्काची लढाई आमची माग पाहत असन तो आज लट लेके आया कल ले आएंगे तुम्ही आम्हाला बाटवत असाल जाती धर्माच्या नावानं कधी नारेच्या नावानं जर आम्ही तुम्ही आम्हाला वेगळे करत असाल एका एकाइकडे एका मेंढपाळ मारतो दुसऱ्या इकडे शेतकरी मारतो तिसऱ्या इकडे आम्ही पाहतोय मच्छी मार आमचा समाज मरत काम करणारा जगत कुठ अरे ज्या मुंबई दिल्ली मध्ये मोठ्या मोठ्या बिल्डिंग बनत त्या बिल्डिंग वर आमचा कष्ट करणारा काम करणारा मजूर त्या बिल्डिंग बांधत असत लक्षात ठेव कोई बिल्डर की ताकद नाही चौदा मजली पार करके काम करेगा करके ये तो हमारा मजदूर की ताकद है जो चौदा मजले पि च कर काम करता वजुरी मेहनत करके कमाता है तो या देशात तोच मरता तोच मरता आम्हाला सांगाय तुम्ही मेंढपाळ घ्या मेंढ्र घ्या म्हशी घ्या गाई घ्या आणि मंग काय करतले गाई घेतल्या बकऱ्या घेतल्या कोंबड्या घेतल्या कलेक्टरले द्या ना दोन तीन साल अरे जोर धंदा म्हणून तुम्ही आम्हाला तिकडे काय म्हणते मशी घ्यायला कोंबड्या घ्यायला आणि त्या डुबीत इथं चाराले जागा नाहीये वाघ येते मेंढर इकडे आणू नका वाघाच्या नावानं तुम्हाला आमचं चांग भलं करत असाल तर आम्ही तुमचं फॉरेस्ट वाले तर आम्ही पाहतोय पाय टाकला तर कापू मेंढपाळानं जर मेंढीनं पाय जरी टाकला तरी ऐकायला तयार नसत गुन्हे दाखल करत मेंढ्या मरत चारा तर सोळास मारण्याची अवस्था केली एवढ्या मेहनतीनं हे मेंढ्या पोसायचं आणि चाऱ्याची अवस्था नाही करायची मी नेहमीच सांगितलं होतं का कष्टाच्या कष्टावर आधारित योजना असल्या पाहिजे जिसकी मेहनत उसका पैसा जादा हिस्दारी जादा इथे बगर मेहनतच्या योजना केल्या बटन बटनदाबासाठी आले मेहनती करणाऱ्या माणसाला योजना भेटत नाही पैसे भेटत नाही ज्याले दोन पाय नाही हात नाही डोळे नाही अजितराव देवेंद्रजी एकनाथजी चार महिन्यापासून पगार नाही चार महिने झाले मान दादा म्हणत होते पाच तारखेच्या आज जर आपल्या जर पगार मानधान भेटला नाही तर वित्त सचिवाचा पगार देणार नाही का गया वादा दादा कुठे गेलाय वादा सभागृहात बोलले तुम्ही एक भाजपच्या कार्यकर्त्याचा फोन आला पण तुम्ही मेंढपाळासाठी विधानसभेत काय बोललो मी अर्जुनला सांगितलं म्हटलं जे बोललो ते टाकून त्या व्हॉट्सअप वरून त्याला दाखव बच्चूकडू विधानसभेतच ता याच ताकदीनं डकलरला आहे मेंढपाळ याच ताकतीनं ताकती। मित्रो जात लढाई हक्काची लढाई आहे आज आम्ही पाहतोय शिक्षण वाया जात सांगितलं महादेव जानकर साहेबांना म्हणजे जा मेंढ चारता, चारता आयुष्य पिढ्या ना पिढ्या बरबत होत आणि काय भेटत तर आम्ही पाहतोय अंगार गुन्हे दाखल होत असल तर ते आम्ही खपून घेणार नाही प्रश्न हक्काची लढाई लक्षात घ्या हे एका जाती धर्माची लढई नाहीये काल परवा आम्ही पाहतोय का अर्जुनने आम्हाला सांगितलं काय बाणकोटचे आणि अंजनगावचे फक्त पाच मिनिटं मेंढ्र चरले म्हणून अंदर टाकले लोकांना हे जर मस्ती अशी चालत असाल तर आज फक्त इशारा आहे आज फक्त आम्ही सांगायला आलो कायद्यानं जर तुम्ही कायदा म्हणून जर आम्हाला हात लावाल तर मग मेंढीत सारणारा लट उद्या आम्ही कायद्यात हातात घेऊन चालवल्याशिवाय राहणार नाही हे सांगायला आलो आहे मित्र आम्ही पाहिजे चराई नाही दुसऱ्या इकडे इतर राज्यातले सगळे मेंढपाळ येतात ठीक आहे आले पण इथं आमची सोयनी बाकीच्याच काय म्हणजे सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाले आणि साध मेणी चारांना जर आम्हाला चराईची व्यवस्था केली नसेल तर तुम्ही दिलं काय आम्हाला काय दिलं सांगा अरे आम्ही काय योजना मागून आलो तुम्हाला आमच्या हक्काचं द्या ना सारा जो वाया जात सुकत त्याला हात लावू देत नाही म्हणजे पूजा बाबासाहेब आंबेडकरांनी जे लढाई लढले होते चौदा तळ्याचे पाणी आहे पण हात लावता येणार नाही वा चारा आहे पण चारू देणार नाही हे कसं काय चालणार आहे अरे सुकून नष्ट होते पण चालू देत नाही ही जी व्यवस्था निर्माण केली आहे याच्या विरोधातली ही लढाई लक्षात घ्या तुम्हाला आम्हाला जाती पाती धर्मात वाटून व्यवस्थित राजकारण या देशामध्ये चालू आहे मग बटेंगे तो हिंदू कटेंगे बरोबर आहे तर पटेंगे तो, तो हिंदू मेंढपाळ भी कटणे वाले आहे सोचना पडेगा त्याला जर वाट झूड करून जर काटण्याचा प्रयत्न करत असता धर्माच्या नावानं तर ते आम्ही सहन करणार नाही लक्षात घ्या कर्जमाफीची घोषणा केली आमच्या देवेंद्र साहेबानं फडणवीस साहेबांना सर सगट कर्ज माफ सर सगट कर्ज माफ आता बोंबला दीड महिने झाले महादेवराव फडणवीस साहेब गायब आता जानेवारी फेब्रुवारी मार्च आता जर कर्ज फेडलं नाही भरलं नाही आणि एकतीस मार्चच्या आत भरलं नाही तर सहा टक्के व्याजमाफी भेटणार नाही आणि सहा टक्के व्याजमाफी जर भेटली नाही तर, तर पुढच्या वर्षी कर्जच भेटणार नाही ते कोकाटे म्हणत होते ते म्हणत होते का आता आम्ही आता आमची आर्थिक व्यवस्था चांगली नाही आम आहे आमचं अर्थकारण सगळं वाया गेलेलं आहे चार पाच महिने कर्जमाफी होणार नाही असं सांगतोय कृषी मंत्री बोमल्ले कसे ते बाबा तुम्हाला कोण सांगितलं होत घोषणा कराले बलावले जवाले बलावायचं आमंत्रण द्यायचं सहा आले घरधणीच बाहेर गायब व्हायचा ते स्पष्टीकरण मंत्री महोदय द्यायला तयार नाहीये आणि मग अशा सगळ्या व्यवस्थेमध्ये तेरा हजार रुपये तुरीचे भाव सात हजारावर आले अधिक घटणार आहे सोयाबीन तर मी सांगतोय मार्केट मध्ये साडेतीन हजारावर आहे सात हजाराची सोयाबीन साडेतीन हजारावर येऊन पडली म्हणजे इकडे मेंढराले मेंढर चाराले जागा नाही सरई छत्र नाही पिकवान तर भावही नाही मग जाव काय कराव काय शेती कराव तर भाव नाही मेंढर चराव तर जागा निचारासाठी अरे इकून तिकून चार इकून आम्ही पाहतो आम्हाला फसवण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि लढाई इशारा म्हणून आपण हे आंदोलन काढलेलं आहे मित्र महादेवराव जानकर आम्ही पडलो म्हणून त्याला असं वाटतंय की भाई गय काम से अरे गिरता व है जो रुकता है हम रुकने वाली थोडी औलाद आहे हम तो चलने वाली औलाद आहे आम्ही ते एवढ्या स्पीड न चालू का तुम्हाला आगून लागल्याशिवाय राहणार हो। जाती पाती धर्माच्या पलीकडे जाऊन हक्काची लढाई आज त्याची सुरुवात आपण इथे केलेली आहे प्रचंड प्रहारचा कार्यकर्ता आणि मेंढपाळ बांधव इथं आहे जेवढे मेंढपाळ बांधव जे में आले असल तेवढ्या ताकतीनं जात पात धर्मानं पाहता कार्यकर्ता पन्नास टक्क्याच्या वर ताकती नाही तो उभा आहे तुम्हाला बच्चकोडचा खऱ्या अर्थानं मानाचा मुद्रा आहे तुम्ही पा धर्म ही लढाई म्हणून तुम्ही सहभागी झालात पण तुमचे माना उपकार है। ते उपकार कमी आहे छत्रपती शिवरायानं जे राज्य निर्माण केलं ते रयतेसाठी केलं एका जाती पाती धर्मासाठी नाही केलं तुम्हाला माहीत असन पनाळावर जेव्हा सिद्धेजरन वेळा टाकला तेव्हा पहिला जर कोणी कामी असेल तर शिवा नावा काशीत काशी समाजाचा दुसरं बलिदान जर कोणाच झालं असल जाल। तर ते वीरबाजी प्रभू देशपांडेच झालं आणि विशाल गडावर जेव्हा छत्रपती खुद गेले तेव्हा छत्रपतीतल्या नात्यातलेच लोक तलवार घेऊन छत्रपतीच्या विरोधात उभे होते मित्र हे जातीपाती धर्माची लढाई नव्हती ही हक्काची लढाई होती आणि ते का विरोधात गेले तर छत्रपतीनं असुल एक नियम काढला होता की पाटील देशमुख देशपांडे कुलकर्णी जे जे काय वतनदार असेल त्याला शेतकऱ्याचा एकदाणा सुद्धा भेटणार नाही घेतले तर कापल्याशिवाय राहणार नाही लढाई हक्काची होती की लढाईचा सिलसिला चालू राहिला मल्हारराव होळकर असल अहिल्यादेवी होळकर असल यांनी ही लढाई मित्र अतिशय जिगडीनं तुमच्या आमच्यासाठी सगळ्यांसाठी सगळ्यांच्या हक्कासाठी ही लढाई अतिशय तापतीनं चालू ठेवली तुम्ही okay. आम्ही पाहतोय लढले ते एका जातीसाठी नाही धर्मासाठी नाही तर तुमच्या अस्तित्वासाठी हक्कासाठी लढले मित्र आणि म्हणून आपण सर्वांनी या लढाईमध्ये महादेवराव दानकर यांनी सांगितलं हटकरांनी सांगितलं ही लढाई हक्काची लढाई सुरू करायची आहे जातीपाती धर्माच्या पलीकडे आमचा हक्क आहे आणि काय हक्क आहे तर मेंढी असल तर चाऱ्याचा हक्क नाही भीक असल तर भावाचा हक्क नाही व चाय हिंदू या मुसलमान रे बौद्ध रे तेली आहे का माळी राय का तिकडे आमचं बौद्ध असू दे का धनगर असू दे का पाटील असू दे का मराठा असू दे का कुंभे असू दे का चामार असू दे ही हक्काची लढाई लढाची आहे शेतीले भाव भेटले मेंढराले जर चरासाठी चारा भेटला साले व आम्हीच तुम्हाला महिना सुरू करतो एवढी ताकद आहे आमच्या मनगडात इतनी थम्मक आहे जाती जातीपाती धर्माच्या नावानं तुम्ही वाटत असाल तर आम्ही म्हटलं बटेंगे तो हिंदू किसान मरने वाला आहे जिंदा चाहिए चार मेंटाळ भी जिंदा राहणार सांगायसाठी इशारा द्यासाठी ही आंदोलनाची आम्ही सुरुवात केली आहे मित्र आम्ही जातीपाती धर्माचं कधी बोलत नाही पण हक्काच्या लढाईसाठी करून मेलात तरी बेहत्तर लढाई ताकद लढणेवाले साडे तीनशे गुन्हे आहेत साडे तीनशे असे थोडे दोन तीन चार पाच जिल्ल गेलो तीखे तो आज थोड़े से पहले थोड़े से पहले सहभागी तो हे कटघर घर घर पार ये उठलेस वाले हमको क्या पुरने वाले है लेकिन हमारा दिल अभी बैठा नहीं है पहली बार है थोड़ी प्रेम की भाषा बता देंगे और दूसरे बार आएंगे ना हटा सावन की घटा उखाड़ तो के फेंक देंगे जितनी गोलिया उतनी चला देना सिने ताकत से हम खडे रहेंगे आपके सामने हम डरने वाले नहीं है माल्या मायने म्हटलं होत साडेतीनशे झाले का म्हणे फक्त हजार कराले पाहिजे होते म्हणे त्या मायचा पुत्र आहे बच्चू कडू चार गुन्ह्यामध्ये दहा दहा वर दोन दोन तीन तीन एक एक वर्षाची सजा आहे अगर अपील में में जाते तो में रहते थे हम हम परवाह नहीं करते हम किसान और मजदूर के हैं आणि म्हणून हे कटगरे गिडगरे आम्हाला शोभत नाही किती डाव तोडले आम्ही याला माहित नाही पण आम्ही वाले भाऊ आम्ही शांत आलो आहे तुम बोलेंगे तुम्हारे बंदूक मे ज्या गोली तू आम्ही आंदोलन करण्यात आलोय शांततेने करणार आहोत गणेश साहेब नाईक साहेबांचा फोन आला आणि मी एका हप्त्याच्या मीटिंग लावतो मेनपाळांना चराईची व्यवस्था केल्याशिवाय राहणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलं आपल्याला आता आम्ही मेंढीवर नाही चालवणार जो आमच्या आडवा तेले चालवल्याशिवाय शिवाय राहणार नाही आणि सुरुवात आहे अभी तो बहुत बाकी है टेलर था टेलर अभी थोडा संभाल के रहना ना भैया से जब आएंगे ना तो वापस नहीं जाने वाले हैं सगळ्यांची तयारी जे जे काही इथं आले मित्र त्या त्या त्या, त्या सर्वांचा फॉरेस्ट वाल्याला सांगतोय आमच्या मेंढपळ्याने विनाकारण जर त्रास दिला तर बच्चूकडून लढ घेऊन आल्याशिवाय आपल्या सर्वांचा आभार मानतो मी थोडं अंदरून येतो सरळ वागले तर बरे नाही तर मग अंदर घुसू आपण तुम्ही थांबणार आहे ना धन्यवाद हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं